बऱ्याचशा दत्तभक्तांचं असं म्हणणं आहे, दत्तधाममध्ये कॉल उचलला जात नाही आहे. आता सध्या 10 सेवेकरी कॉल उचलण्यासाठी आहे, पण 10 सेवेकऱ्यांना ते कॉल उरकत नाही आहे. कॉल जरी नाही उचलला तर ज्या दत्तभक्तांना मंदिरामध्ये यायचं दत्तधाममध्ये, त्यांनी तुम्ही लांबचे जर असाल तर आदल्या दिवशी मुक्कामी आला तरी चालेल. तसं जवळचे जर असाल तर सकाळी इथं 6 वाजेपर्यंत येणं गरजेचं राहील, कारण 6 ते 7 आरती असती, 7 ते 8 ध्यान साधना असती आणि 9 ते 10 दत्त महाराजांची प्रार्थना असती आणि 10 ते 11 संकल्प असतो. संकल्प म्हणजे आपले पूर्णपणे निगेटिव्ह विचार जात असताना पॉझिटिव्ह विचार होत असतात. घरामध्ये कोणतीही समस्या असेल ती सुटत असेल, तसे मानसिक आजार असेल ते जात असतात. तसं तुमच्या बिझनेसमध्ये काही अडथळा येत असेल, कुणी काही बाधा केलेली असेल, कोणाची नजर लागलेली असेल प्रपंचाला, तीसुद्धा नजर निघाली जाते संकल्पानुसार. श्री गुरुदेव दत्त.